शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, आज विजयादशमी दसरा. सर्वात अगोदर तर माझ्या सर्व यूट्यूब प्रेक्षक वर्गांना विजयादशमी दसऱ्याच्या खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवाने आपले यूट्यूब चॅनल एकदा नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. कांद्याचे भाव जाणून घेण्यापूर्वी शेतकऱ्यांसाठी अजून एक महत्त्वाची बातमी आलेली आहे, बघूया मित्रांनो. शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत नाही, अहवालाला दिवाळी उजाडण्याची शक्यता. अतिवृष्टी अहवाल मदत व पुनर्वसन विभागाकडे दिल्यावर दिल्यावर नंतर मदतीसाठीचा शासन निर्णय. बघूया काय होतंय मित्रांनो, सविस्तर समजून घेऊ. राज्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीच्या पंचनाम्यांना सुरुवात झाली असली तरी नुकसानीचे मोठे क्षेत्र असलेल्या जिल्ह्यांमध्ये पंचनामे पूर्ण करण्यास किमान दोन आठवड्याचा का अवधी लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर त्यांचा अहवाल व मदत व पुनर्वसन विभागाकडे दिल्यानंतर मदतीसाठीचा शासन निर्णय जारी करण्यात येईल. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होईल. त्यासाठी दिवाळीनंतरच मुहूर्त उजेडेल अशी शक्यता प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून वर्तवली जात आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांसह कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत देऊ असे दिलेले आश्वासन प्रत्यक्षात कागदावर उतरेल की नाही असा प्रश्न आता आहे. दरम्यान या मदतीसाठी मुख्यमंत्र्यांनी सा आता ॲग्रीस्टॅक अहवालाची मदत घेऊ असे सांगितल्याने शेतकरी ओळख क्रमांक असलेल्यांनाच मदत मिळेल, त्यामुळे क्रमांक नसलेल्या शेतकऱ्यांचे काय असा प्रश्न मात्र या ठिकाणी उपस्थित होताना दिसत आहे. अद्यापही शेतामध्ये पाणी साचू नये. एवढंच नव्हे तर सप्टेंबर महिन्याचे पंचनामे शेवटच्या टप्प्यात आले असून या आठवड्यात पंचनामे पूर्ण होऊन मदत निधी जाहीर करण्यात येईल. दिवाळीपूर्वी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसानीचा निधी वितरित करण्यात येईल असे मत दत्तात्रय भरणे राज्याचे कृषी मंत्री यांनी पुन्हा व्यक्त केलेले आहे. सोलापूर जिल्ह्यात तर सप्टेंबरमध्ये सुमारे आठ लाख हेक्टरहून अधिक शेतीचे नुकसान झाले आहे. त्यामुळे पंचनामे करण्यास किमान आठवडाभर लागण्याची शक्यता आहे. हा अहवाल आठ ऑक्टोबरपर्यंत विभागीय आयुक्त कार्यालयाकडे पाठवण्यात येईल असे यावेळी सांगण्यात आलेले आहे. मदत मिळेल की नाही, ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक योजनेत नोंद केलेली नाही अशांना हा ओळख क्रमांक मिळालेला नाही, त्यामुळे या शेतकऱ्यांना मदत मिळेल की नाही असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. पंधरा ऑक्टोबर नंतरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिवाळीपूर्वी मदत देऊ असे आश्वासन दिले आहे. प्रत्यक्षात शासकीय प्रक्रिया पार पाडण्यासाठी अठरा ते वीस ऑक्टोबरचा कालावधी लागण्याची शक्यता आहे असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितले. त्यामुळे दिवाळीत शेतकऱ्यांना मदत मिळेल की नाही याबाबत साशंकता व्यक्त केली जात आहे. सहासष्ट लाख हेक्टर राज्यात सप्टेंबरमध्ये अतिवृष्टीमुळे सत्तावीस जिल्ह्यामधील तब्बल एकोणचाळीस लाख चौतीस हजार चारशे पासष्ट हेक्टरवरील पिकाचे नुकसान झाले आहे. त्यात बीड जिल्ह्यात सहा लाख बावीस हजार दोनशे नव्याण्णव हेक्टर, त्या खालोखाल अहिल्यानगरमध्ये पाच लाख पासष्ट हजार बत्तीस हेक्टर, संभाजीनगर जिल्ह्यात पाच लाख आठ हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी हेक्टर, सोलापूर जिल्ह्यात तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे चौतीस तर जालना जिल्ह्यात तीन लाख पंच्याहत्तर हजार नऊशे त्र्याहत्तर हेक्टर. मित्रांनो, वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. पारनेर येथे उन्हाळी कांदा सात हजार सहाशे दोन क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा जास्तीत जास्त सतराशे रुपये. संगमनेर उन्हाळी कांदा जास्तीत जास्त दोन हजार रुपये. त्यानंतर कळवण येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त एकोणावीसशे पंचेचाळीस रुपये. त्यानंतर नागपूर येथे पांढरा कांदा जास्तीत जास्त अठराशे रुपये. त्यानंतर बारामती जळोणचे नंबर एक जातीचा कांदा जास्तीत जास्त सतराशे पन्नास रुपये. मंगळवेढा लोकल कांदा जास्तीत जास्त सतराशे पन्नास रुपये. सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त अठराशे पन्नास रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त चोवीसशे रुपये. हिंगणा लाल कांदा जास्तीत जास्त दोन हजार रुपये. त्यानंतर धाराशिव लाल कांदा जास्तीत जास्त अठराशे रुपये. त्यानंतर सोलापूर लाल कांदा जास्तीत जास्त बावीसशे पन्नास रुपये. त्यानंतर सातारा जास्तीत जास्त अठराशे रुपये. त्यानंतर शिरूर कांदा मार्केट जास्तीत जास्त सतराशे रुपये. त्यानंतर कोल्हापूर येथे जास्तीत जास्त कांदा अठराशे रुपये. त्यानंतर खाजगी बाजार नाशिक या ठिकाणी जास्तीत जास्त दोन हजार रुपये. चला तर मित्रांनो, दररोजच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.